जरा कुठं जायचं म्हटलं की तुमच्या बॉम्ब चालू झाल्या. नेत नव्हतं ते बरं होतं.
हे बघ, ते कॅन्सल करायला लाव. मला खरंच इंटरेस्ट नाही जाण्यात, कारण कायम मीच का हे करू? मलाच इंटरेस्ट असतो तुमच्याबरोबर फिरण्यात, तुम्हाला नसतो, मला माहिती आहे.
काय?
त्यामुळे हे बघ, त्याला बुकिंग रद्द करायला सांग.
पैसे दिले तिथं रद्द करा म्हणजे?
मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं, ऑलरेडी मला कुठंही जायचं नाही गेलेल्या ठिकाणी.
गेलेल्या ठिकाणी नाही चाललो आपण, नवीन ठिकाणी चाललोय.
मी तिथे पॅराग्लायडिंग वगैरे बसणार नाही मोटरमध्ये वगैरे, ती वरती जाणाऱ्या गाडीत अजिबात नाही.
का?
माझा जीव येईल असा वर्ल्ड वरती. तिथंच न्यायलायचं मला माहिती आहे.
तिथंच बसवणार आहे तुला.
मला न्यायचं नाही आहे, मला न्यायचं नाही आहे, मला चक्कर येते.
नाही नाही, बसवणार आहे त्याच्यात. अरे चक्कर बिक्कर काय नाही, येऊ दे आले तर.
मला माहिती आहे तुम्हाला काय बायको नकोच आहे म्हणतानाच नेत अशिला तिथं.
अय अगं किती 200-250 फूट तर वर नेत्यात.
मला माहिती आहे, मला उंच नेलं की मला त्रास होतो, मला काय सहन होत नाही ते. मुद्दामून तिथंच नेऊ नका मला.
तू चल, मी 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 आहे, आपण दोघं बसूया गाडीत.
मला जायचं नाही, कॅन्सल करा. मला जायचं नाहीच आहे.
आपण दोघं बसूया गाडीत.
जा तुम्ही, जा, कुणाबरोबर जायचं त्याच्याबरोबर जा.
बघ.
मला काय जायचं नाही. उगाच न न गेलेल्या ठिकाणी न्या म्हणायला नाही.
अरे काय होत नाही रे, न गेलेल्या ठिकाण नाही, अजून वेगवेगळे ठिकाण आहेत.
तुम्हाला तिथंच का न्यायचंय मला?
तिथंच कुठं न्यालोय, तो एक पार्ट आहे, तिथंच कुठं नाही ग. तुला फिरवतो की चांगलं चांगलं.
हे बघ, मला काय नको बघ, मला कुठं नको. मालदीवला नाही म्हटलं, नेलं नाही.
तुझ्या आईचं तुझ्या हलकं काय काढतच नाही की नाही. मालदीव, हैदराबाद, शिमला, कुलुमनाली, हा स्वित्झर्लंड.
मला कुठं जायचं नाही. स्वित्झर्लंड.
तुझ्या आईचं तुझ्या पासपोर्ट आहे का तुझा?
काढायला लागले, काढणार आहे आता. पासपोर्ट लागतोय त्याला.
मग पासपोर्टला सगळ्यात पहिल्यांदा लागतं मॅरेज सर्टिफिकेट, जे मी नगरपालिकेत नोंदच केलो नाही, बस बोंबलत.
कशाला करशील?
होय, पासपोर्ट नाही तर तुझी ही बोंब आहे, हे तर सोडणार मला. पासपोर्ट आलं बिलं तर तू काय, तुला काय वाटतंय सोडशील तू?
हौशी नवराच भेटलेला नाही ना, तर मग मला
नवरा माप हौशी आहे ग. तुझं तोंड उघडले की कसं आहे, तू तोंड उघडलेस.
नाही तुम्हाला. हे बघ, मला उगाच भडकू नका.
भडकवायचा काय संबंध आहे? जे आहे ते खरं बोलावलोय. प्रेमाच्या चार गोष्टी बोल म्हटलं की नाही, ते गेलं बोंबललं.
नाही आलं नाही अजून पाणी. तुमच्या आईचं
सकाळी उठलं की चालू करते ना.
तुम्ही व्हिडिओ करायला काय? जा, पाणी काही ना बघायचं जा. आम्ही बायकांनीच काय केले.
तिकडे जायचं आहे.
हैदराबाद.
पबला जाऊया, मस्तपैकी पबला जाऊया.
हा, काय नको मला, हैदराबादला नाही, नाहीतर मालदीवला न्या की हो. खूप छान प्लेस आहे, शांत आहे, तुम्हाला कोण डिस्टर्ब करत नाही. मस्त शांत, निळशार
मी शांत फक्त तू नसताना राहतो.
निळशार पाणी. हां, न्या की हो. मला काय खरंच जायचं नाही हा तिकडे. तुम्ही काय बुकिंग करा, काय करा, काय करा,
5 star hotel.
मला काय जायचं नाही. 5 star असू दे, 7 star असू दे,
You can't, you don't believe, can't believe, can't believe, you can't believe.
Leave असू दे, नाहीतर बिलीव असू दे, मला काय तुमच्याबरोबर कुठं जाण्याचा काही इंटरेस्ट नाही.
हां,
सोडला इंटरेस्ट.
मग तू, मग माझं मी जाऊ?
जा, कार्ट्यांना घ्या तुमच्या दोन पार्सलला.
काय संबंध आहे? तू सांगितलंस हर्ष येणार नाही, मी बुकिंगमध्ये सांगितले हर्ष नाही म्हणून.
पोराची 10वी आहे, तुम्हाला कळते काय? फिरायला पाहिजे सगळं.
अशा दहाव्या 10 वेळा केल्यात मी. काय कौतुक सांगायला, एकदाच तर करायला.
10 वेळा 10वी करते ते,
मी केलं की.
एवढा वेळा देतच नाहीत करून. दोनदा झालं की झालं काम खलास. तुम्हाला काय आहे इथं, काय काय होतंय जरा म्हणून चेंज नको बायकांना, हो का नाही?
हां,
हां, तुम्ही काय उठला सुटला. हे बघ, मी जाणार आहे पनवेलला. माझी मी गाडी बुक करतोय आणि जातो. माझ्या मैत्रिणी भेटतात, सगळेजण भेटतात. ते बंद कर जरा. फोटो सेंड कर म्हटलं तर काय नाही.
फोटो बिटो मग काम चालू तर मला दिसत नाही का तुला? फोटो पाठव, फोटो पाठव म्हणजे काय तुला का नडले काय लगेच फोटो बघायचं? कसं बसं संसार ॲडजस्ट केलं आणि तुला फोटो तासभर ॲडजस्ट करायला अडचण आहे काय? उद्या सकाळी उठायचं टॉमॅगत 8ला सगळं आवरायचं, कुत्र्यागत जायचं आहे आपण दोघंजण
कुठं कुठं
फिरायला.
कुठं फिरायला?
फिरायला जायचं आहे.
उद्या नाही बाबा.
उद्या नाही म्हणजे
अरे काय खुळे लागले काय उद्या?
का?
उद्या नाही.
अरे 1, 2 तारीख बुकिंग केल्या.
अजून काय तयारी नाही केलेली, असं का करायलायसा?
1, 2, 3 तारीख बुक केल्या.
काहीच तयारी नाही, असं येऊ काय उठून?
1, 2 असं उठून मग त्याला काय होतं? असं उठून जायचं की आता कपडे आहेत की पोरा गोव्यात घेतलेले 4 ड्रेस ते की झालं.
दोनच दिवस नाही, दोनच दिवस नाही, 5.
1, 2, 3 ग. किती? घटस्फोटाचे कागद तुला हेच देऊ का घरा माहेरला आणून देऊ? हा, कुठं कुठं 8 दिवस गेलोय मी?
8 दिवस जाताय की तुम्ही?
2 दिवस गेलतो फक्त.
8 दिवस. बरं राहू दे मग 10 दिवस.
हं?
हे घटस्फोट करायला आपल्याला योग्य वेळ आहे. काय एक पोरग.
हे बघ, मला नेऊ नकोस. मी म्हटलंय ना, मी अपेक्षा बंद केल्या तुमच्याकडनं.
हां.
सिरियस नोट, मला कुठं नेऊ नका.
हां.
तुम्ही हुंदडा घ्या, धातून देना घ्या, अजून कोणा कोणाला घ्या.
वहिनी.
हां.
हो.
अक्षय, ए अक्षय, जरा इकडे ये ग.
चाललीस?
काय?
इकडे इथं बस जरा.
चालले रे मी काय
इथं बस की जरा.
अक्षताचं काम निवांत आहे.
आता मला सांग, हिला मी फिरवायला न्यालोय.
काश्मीरला.
आता थंडीत नेतात काश्मीरला.
मरल ग ही, मरल. मी काय मी काय ग?
नेतो तरी म्हण रे.
मालदीव बिलदीव म्हण जरा, स्विझर्लंड म्हण.
हा हा, बरं तिकडे नेऊ.
डोसकी फिरल्यात काय तुमची?
का?
फिरायला जाणं महत्वाचं का जागा महत्वाची?
बायकोच्या इच्छेनुसार तिथं नेणं महत्वाचं.
हम्म.
मग तिथं काय का देणार, तिथं नेणं महत्वाचं. त्या फज्जाला हात लावून ती आणायचं.
गाढवाला गुळाची चव काय म्हणतात माहिती आहे काय? तशातली गत आहे.
मला five star hotel, five star हॉटेलमध्ये जाऊन काय करायचंय?
five star हॉटेलची रूम बुक केल्या, फाईव्ह स्टार हॉटेलची.
नुसतं जाऊन बघत बसायचं का त्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये?
हा, बरोबर आहे.
हा, मला खायला देऊ नको.
20,000 रुपये रूमची किंमत आहे, 20,000 रुपये.
रूम बघत बसायचे का?
असं हॉटेल पण आहे. मग ते काय रूम बघत बसायला फिरणार की आपण.
एवढं मोठं हॉटेल आहे फिरण्यासारखं?
मग मग
क्रुझवर आहे.
तुझ्या तर आईचा का नाही, तुझ्या भावाला तेवढे हिशोब पूर्ण कर म्हणा. ते राहू दे, इकडे डिमांडिंग येते सगळं.
डिमांड वाढायला. ऐ, काय बोलायचं नाही लई.
काय आता आता तोंड वाव काय?
<laughs> मुझे हक है.
हा हा, मुझे हक नाही, हे तर धक्क धक्क होतंय.
हा, पट्टा. पट्टा घेतले की वहिनी?
हा काय बघ, तू बघ ग.
हा.
आम्ही
हा, दहशत
तुझ्या
घेऊच शकतो ग.
वाढले.
तुझ्या भावाला पट्टा घेऊन बोलायला ती, तू बघ.
दहशत वाढल्या, दहशत.
दहशत नाही, हिला मस्ती आल्या जरा. हिला थांब की नाही नाही तर साल्ट काढलं.
सांगा हो, कुठं नेलायसा? लाज वाटते का लाज? बिग बॉस मधून आलायसा, मित्रांबरोबर गेलायसा, लाज वाटते का लाज? आणि बाहेर थांबून तोंड वाकडं करून, हा उगाच तोंड वाकडं केलायचं सगळेजण.
बाहेर थांबून
नेत नेत जेवण. मी म्हणणार होतं ते नवं, बायकाच न्यायला तुम्हाला काय होतं?
बायकाच नेलतो की आम्ही.
बायका कधी नेलतासा?
म्हणजे
बायकांना म्हणजे तुमच्या वाईफ ना कधी नेलं?
अच्छा, आमच्या बायकांना वय हे.
बघितलीस?
त्याने तो दुसरा अर्थ घेतला बायकांना.
बघ बघ.
अनेक वचनी केला ते. चला बाय.
हा.
पहिली फुर्सत में निकल.
हम्म.